या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे दलित मित्र आमदार डॉक्टर अशोक माने बापू यांच्या पेठवडगाव येथील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार अशोकराव माने यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. जनसंपर्क कार्यालयामुळे सर्वसामान्यांची कामं होणार आहेत, तालुक्याला कामासाठी जावं लागणार नाही असं माने यांनी सांगितलं. जनसंपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण इंगवले, वारणा साखर कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, उदय पाटील, सुभाष पाटील, वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील, राजाराम साखर कारखान्याचे चेअरमन दिलीप पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अरविंद माने, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, भाजप ओबीसी जिल्हाध्यक्ष अशोक माळी, राजेंद्र माने, अजय थोरात, भाजप मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष विश्वास माने, सुहास राजमाने, राजाराम साखर कारखान्याचे संचालक शिवाजी पाटील, वारणा दूध संघाचे संचालक राजवर्धन मोहिते, महेंद्र शिंदे, वारणा बँक संचालक प्रकाश माने, भाजप अल्पसंख्याक अध्यक्ष तय्यब कुरेशी, अभय यादव, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, माजी नगरसेविका सुनीता पोळ, निर्मला सावर्डेकर, भाजप महिला आघाडीच्या सुरेखा सूर्यवंशी, बानू नदाफ, संजीवनी पाटील, पूजा सूर्यवंशी, रोहित दनाने, ऋषिकेश यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्ष, भाजप महायुतीतील मित्रपक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.